हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, e-KYC जर तुमची व्हायची असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी असणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, जी तुमची e-KYC व्हायची राहिलेली आहे त्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, e-KYC ची जी वेबसाईट होती ladkibahin.maharashtra.gov.in ही एकदम सुरळीत, एकदम नाजूकपणे सुरू झालेली आहे. तुम्ही लगेच एका मिनिटाच्या आत तुमची e-KYC होणार आहे. याचीच संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. एका मिनिटामध्ये तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कुठे जायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला जायचं आहे. याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये टाकून देतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो. त्याचबरोबर तुम्ही या वेबसाईटला गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अशा पद्धतीचं पॉपअप तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुम्ही गेल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. आणि जर तुम्हाला कोणतेही युट्यूबर सांगत असेल किंवा कोणतेही प्रसार माध्यम सांगत असेल की बाबा e-KYC ला अजून स्थगिती भेटलेली आहे, तुर्तास e-KYC बंद झालेली आहे, तर नाही लाडक्या बहिणींनो, e-KYC ची वेबसाईट ही योग्य पद्धतीने चालू झालेली आहे, योग्य पद्धतीने काम करत आहे. सरकार हे दोन तोंडासारखं काम करत आहे, म्हणजे एका बाजूने एक म्हणताय आणि दुसऱ्या बाजूने दुसरं करताय. म्हणून लाडक्या बहिणींनो, e-KYC योग्य पद्धतीने सुरू झाली आहे आणि लवकरात लवकर e-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. बघा, त्याच्यामध्ये जर तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर, म्हणजे या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकायचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी लिहून घ्यायचा. लिहिलं, मी सहमत आहे, सबमिट या बॉक्सवर, चेक बॉक्सवर काय करायचं, येस करायचं, म्हणजे तिथे टिक करायचं आणि OTP पाठवावर सेंड करायचं. सेंड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर काय येईल, OTP येईल. इथे लाडक्या बहिणींनो, आता पहिले एरर्स यायचे, आता कोणताही एरर येत नाही, कारण की वेबसाईट ही मक्खन जशी स्मूथ चालून राहिलेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, OTP लगेच येतो, लगेच म्हणजे लगेच आल्यानंतर तुम्ही इथे OTP submit करा. मी टाकतोय, बरोबर, तो सबमिट केला. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो काय करायचंय, सबमिट करायचा, OTP टाकून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला आपल्या जे वडील असेल किंवा पती असेल यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला होऊ शकतं, it may be possible कोणाकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात, पण लाडक्या बहिणींनो दुसऱ्यांदा करा तर तो एरर येणार नाही, कारण की ही वेबसाईट आहे अत्यंत सुरळीतपणे सुरू झालेली आहे. मग तुम्ही तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकला, हा कॅप्चा कोड टाकला, मी सहमत आहे वर टिक केलं आणि OTP पाठवावर सुद्धा इथे टिक केलं. OTP पाठवल्यानंतर लाडक्या बहिणींनो एक प्रॉब्लेम मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तो कोणता की ऑक्टोबरचा जो 16 हप्ता अपडेट आहे, म्हणजेच ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला त्या बहिणींना तर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. मग सरकारने नेमकं काय केलेलं आहे इथे, तर तो प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतोय की वडील पती नसेल तर त्यांनी कोणत्या बहिणींनी, म्हणजे ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहेत, अशा बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावी. म्हणजे KYC कडे दुर्लक्ष झालंय का? एका बाजूने म्हणताय KYC आम्ही स्थगित करतो, दुसऱ्या बाजूने म्हणताय की KYC ची जी प्रक्रिया एकदम सुरळीत करून टाकली. पण जे महत्वाचा मुद्दा आहे की ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही, अशा बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन द्यावी या गोष्टीकडे सरकारने डोळे झाक केलेले आहे. म्हणजे पात्र असून सुद्धा काही लाडक्या बहिणी त्या पात्र आहेत पण त्यांची eKYC complete होत नाही आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की सरकार हे झोपलेलं आहे का? या झोपलेल्या सरकारला आपल्याला उठवावं लागेल. कारण लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा की तुम्ही पात्र आहात, तुम्ही पात्र आहात, तुम्ही प्रत्येक ज्या सरकारी निकष आहेत त्या निकषामध्ये बसताय. म्हणजे तुम्ही एका फॅमिलीमध्ये दोनच महिला आहेत, तुम्ही 2.5 लाखाच्या खाली आहे, तुमच्याकडे शेती नाही आहे, काहीच नाही, सरकारी योजनेचा लाभ घेत नाही, तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये ITR तुम्ही सबमिट करत नाही. मग या बहिणी तर पात्र आहेत, पण त्यांच्याकडे वडील नसल्यामुळे किंवा त्यांच्याकडे पती नसल्यामुळे किंवा राशन कार्डमध्ये कोणाचीच इन्फॉर्मेशन नसल्यामुळे ते फॉर्म भरू शकत नाही. मग काय, ते जर फॉर्म भरू शकत नाही, eKYC complete होणार नाही, तर त्या अपात्र राहतील. तर सरकारने लवकरात लवकर या बहिणींसाठी निर्णय घ्यावा अशी माझी अपेक्षा सरकारकडे आहे. निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला सरकारने अशा पद्धतीचे एक अपडेट आणून किंवा ज्या बहिणींची eKYC चुकली यांच्यासाठी सुद्धा अपडेट आणून लाडक्या बहिणींच्या मनामधला जो असंतोष आहे तो संपून टाकावा, अन्यथा सरकारला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पराभवाला समोर जावं लागेल. मग तुम्ही तिथे तुमच्या पतीचा, वडिलांचा आधार क्रमांक टाकला, OTP captcha code टाकला, त्याच्यानंतर मी सहमत आहे टिक केलं आणि OTP पाठवा जेव्हा तुम्ही क्लिक करता तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अशा पद्धतीचा एक पॉपअप ओपन होतो आणि इथे तुम्हाला OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, सबमिट करावं, टिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या अशा पद्धतीचं पुन्हा एक पॉपअप वेब पेज ओपन होतं. ते तुमचे पती किंवा वडील यांचं नाव, तुम्ही जर पतीचं टाकलं असेल तर पतीचं नाव, वडिलांचं टाकलं वडिलांचं नाव. त्याच्यानंतर इथे काय निवडायचे, जात आणि प्रवर्ग निवडायचे आहे, म्हणजे तुमचे जे कास्ट काय ते निवडायचं आहे. तर इथे तुमची जी असेल तीच निवडा, वेगळे निवडायचे नाही, कारण की काही युट्यूबर्स म्हणतात की असं करा तसं करा, काहीच नाही. लाडक्या बहिणींनो, खाली एक पॉईंट दिलेला आहे की उपरोक्त 1 आणि 2 निवड माहिती आढळल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. पूर्ण मेसेज मी तुम्हाला नेक्स्ट स्लाइडला दाखवतो, म्हणून योग्य तीच तुम्ही कास्ट निवडा. ते मराठीमध्ये दिलेलं आहे वेबसाईटला, मी तुमच्याकडे इथे इंग्लिशमध्ये करून आणलेला आहे. तुम्ही बघा, अनुसूचित जाती म्हणजे SC, ST म्हणजे जमाती, तर मागासवर्गीय म्हणजे OBC, त्यानंतर सर्वसामान्य म्हणजे काय ओपन, विशेष मागासवर्गीय म्हणजे काय SBC special backward class, त्याच्यानंतर विमुक्त जाती NTA, भटक्या जाती NTB, भटक्या जाती NTC, भटक्या जाती NT. मला या ठिकाणी टिक करायचे. आणि हे जे दोन महत्वाचे प्रश्न आहेत लाडक्या बहिणींनो, हे अत्यंत महत्वाचे आहे. बघा, काही युट्यूबर सांगत आहे की दोन्ही हो करा, 100% होच करायचं आपल्याला. पण जर तुम्हाला वाटत असेल की फॅमिलीमध्ये कोणीतरी निवृत्त वेतन घेत आहेत तर अशा वेळेस तुम्ही नाही करा, बरोबर. आणि इकडला जो प्रश्न आहे, जर तुमच्या फॅमिलीमध्ये एकापेक्षा जास्त महिला म्हणजे एकापेक्षा जास्त महिलांनी घेतला तर तुम्हाला इथे होयच करायचं आहे, बरोबर, होयच करायचं आहे. पण जर दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल, 4 असेल, तर तेव्हा या ठिकाणी काय करा, नाही म्हणून सबमिट करा, बरोबर. आणि जर लाडक्या बहिणीनं तुमच्या घरामध्ये कोणीच सरकारी सदस्य पण नाहीये, त्याच बरोबर निवृत्त वेतनही घेत नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय करा, होय टिक करा. होय म्हणजे होय, होय हे पण होय, आणि इथे सुद्धा काय असायला पाहिजे, होयच असायला पाहिजे. म्हणजे काय, लाडक्या बहिणीनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला खोटी माहिती द्यायची नाही आहे, कारण की दिलेलं आहे खोटी आढळल्यास सक्त कारवाईस पात्र राहील, आणि याला स्टार केलाय बघा, इथे स्टार केलाय.
म्हणजे लाडक्या बहिणींनो, हा जो पॉईंट तुम्ही इथे चुकीच्या पद्धतीने फिल केला की काही युट्यूबरच्या म्हणण्यानुसार तुम्ही इथे पण होय केलं, काही इथे पण होय केलं, तर जर ती माहिती जर खोटी आढळल्यास तर तुमच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. हे स्टार अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी काय होणं अत्यंत योग्य पद्धतीने माहिती भरणं गरजेचं आहे. म्हणून जर निवृत्त वेतन घेत नाहीत तर अशा ठिकाणी तुम्ही काय करा, होय करा. जर घेत असाल तर नाही करा. आणि इथे सुद्धा समजा एकच महिला आहे किंवा दोन महिला आहे, मग त्या विवाहित असू द्या, एक अविवाहित आणि दुसरी विवाहित असू द्या, तरी सुद्धा तुम्ही होयच करायचं आहे. आणि दोन पेक्षा जर जास्त असाल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. आणि लगेच मग सबमिटवर टिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल की आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अशा पद्धतीचा तुमच्यासमोर मेसेज येईल. मग आता आपल्याला खरंच खात्री करून घ्यायची आहे की बाबा eKYC झाली की नाही. म्हणून काय करायचं, डायरेक्ट पहिल्याच पेजवर तुम्ही यायचं, तिथे काय करायचं, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, इथे तुमचा आधार क्रमांक टाकला, कॅप्चा कोड इथे टाकून दिला, बरोबर, मी सहमत आहे वर टिक केलं आणि OTP पाठवावर काय म्हटलं की OTP. मग तुमच्यासमोर अशा पद्धतीचा मेसेज येईल, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. लाडक्या बहिणीनो, आता मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय, ही लाईव्ह प्रोसेस बनवून दाखवली म्हणून मला थोडा वेळ लागला, पण ही जी प्रोसेस आहे तुम्ही लाईव्ह केली ती आत्ताच सकाळी, बरोबर, व्हिडिओ बनवून म्हणजे माझ्या बहिणीची eKYC केली आहे. लाडक्या बहिणीनो, अशाच पद्धतीने तुमचा eKYC करून घ्या. जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही इश्यू झाले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता लाडक्या बहिणी इथे थांबतो आणि तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.